रथाच्या समोर आता सर्वांनी जायचं, सर्वांना विनंती. आदरणीय अमित भाईंची गॅरंटी आहे, आदरणीय राहुल गांधी यांची गॅरंटी आहे. काँग्रेस पार्टी या काळामध्ये करणार आहे. विविध स्तरावर विविध योजनेच्या माध्यमातून पाच गॅरंटी देण्याचं काम या काँग्रेस पार्टीच्या वतीनं राबवलं जाणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या देशातील शेतकरी असेल, शेतमजूर.
या ठिकाणी बघतोय, एवढी भव्य गर्दी आज या ठिकाणी असलेली दिसून येते. एक नवचैतन्य, एक उत्साह आज विजय
पक्षाचा,
चटका भोगावा लागतोय.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या सर्वांचे प्रयत्न सोडला की समोरच्यांचा कार्यक्रमात.
माजी माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव.
जण एकत्रित झालेले आहोत ते आपले अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे. आजच्या आपल्या या उपस्थितीनं, आजच्या आपल्या ह्या उल्हासानं, आजच्या आपल्या ह्या जोशाने विरोधकांच्या मनामध्ये एक धडकी भरली आहे की लातूरमध्ये फक्त एकच फॅक्टर, लातूरमध्ये फक्त एकच फॅक्टर, येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण? सगळ्या राज्याला कळू द्या, देशाला कळू द्या, यावेळेस लातूरने ठरवलंय, यावेळेस दिल्लीमध्ये खासदार डॉक्टर शिवाजी काळगे म्हणून जाणार आहेत. डॉक्टर शिवाजी काळगेंची उमेदवारी आणि ही निवडणूक जी लोकशाहीची निवडणूक आहे, एक विचाराची निवडणूक आहे, जो विचार या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेला तो विचार, ज्या विचारानं या देशाला संविधान दिलं, संविधानानं लोकशाही दिली, ती लोकशाही टिकवण्याआणि जगवण्यासाठी डॉक्टर शिवाजी काळगेंचा विजय फार महत्वाचा आहे. गेली दहा वर्ष आपल्या देशामध्ये जे सत्ताधारी आहेत त्यांचा कारभार जर आपण बघितला, त्यांच्याकडे बघून असंच वाटतं, राम नाम जपना पराया माल अपना.